नमस्कार, सुप्रभात.
वेळच मिळत नाही किंवा वेळ पुरतच नाही ही आपल्या आयुष्यातील समस्या नाही, तर आयुष्याला योग्य दिशाच नाही ही खरी समस्या आहे. आपलं आयुष्य ही एक चित्रकला आहे आणि आपण त्याचे चित्रकार आहोत. प्रत्येक ब्रशच्या फटकाऱ्याने आपल्या जीवनाला आपणच सुंदर बनवावे. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, ज्या अस्तित्वातच नसतात. म्हणून समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षाही खूप महत्त्वाचा असतो. जगणे खूप सहज आणि सरळ आहे. प्रेम देणे किंवा मिळविणे खूप सहज आणि सरळ आहे. हारणे किंवा जिंकणे खूप सहज आणि सरळ आहे. सुखी आणि समाधानी राहणे खूप सहज आणि सरळ आहे. फक्त सहज आणि सरळ राहणे खूप अवघड आहे.